Hi friends, Mahi fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे तयार ब्लाऊजला हुकं कशी लावायची ती. तर खूप सोप्या पद्धतीने हा मी हुकं लावायचा तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग आता वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथं तुम्ही बघू शकता, इथं तयार ब्लाऊज पीस आहे आणि हुक लावण्यासाठी आपल्याला इथं धागा घेतलेला आहे. त्याचबरोबर जेवढी तुम्हाला हुकं ब्लाऊजला लावायचे तेवढे मी इथं हुकं घेतलेले आहेत. माझे पाच ब्लाऊजला मी हुकं लावणार आहे, तर इथं पाच हुकं घेतलेली आहेत मी, तुम्ही बघू शकता ही हुकं. आणि दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे सुई, त्याचबरोबर कात्री आणि आपला हा मार्किंग करायचा चॉक. तर चला मग आता बघूया कशी लावायची ती. सगळ्यात प्रथम आपण इथं ब्लाऊज शिवून तयार आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथं बरोबर असा ब्लाऊज असा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्याच्या नंतर इथं असं बरोबर ठेवून इथं आपल्याला बरोबर जिथं आपण मशीनचे जे आई केलेले आहे तिथं बरोबर अशाला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीनं मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता धागा घ्यायचा आहे. धागा शक्यतो करून चार पदरी आपल्याला धागा घ्यायचा आहे. तर इथं मी पहिले इथं एक धागा घेऊन इथं बघा, इथं बरोबर असं टोक काढणार आहे त्याचं आणि हे बरोबर इथं सुईमध्ये वळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला इथं दोन पदरी आपण जर धागा जोडला तर इथं असा ओढून बरोबर आपला हा चार पदरी धागा होतोय. हे बघा, अंदाजे घ्यायचंय आपल्याला जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं. हे पहा, आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला गाठ घ्यायची. हे पहा, ही अशी ही अशी गाठ मारून घ्यायची, ही अशी. त्यानंतर हे पहा, त्यानंतर हे सगळ्यात वरचं टोक आहे तिथं मी असं बरोबर हुक असं ठेवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय, हे पहा, हे असं हुक मी ठेवून घेतलेले. हे पहा, हे असं. त्याच्यानंतर सुईच्या मदतीने आपल्याला ही सरळ बाजू आहे आपली इथली, ही उलटी साईज आहे, उलट्या साईजवरून आपण लावतोय हुक. तर पहिल्यांदा इथं असं बरोबर हुक आणि ह्याच्यामध्ये बघा मी सुई कशी टाकलेली आहे, ही अशी बरोबर ओवून घ्यायची, ही अशी, ही अशी.
ह्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला बरोबर सरळ हुक पकडायचा आहे आणि इथं परत एक दोन ते तीन वेळा आपल्याला हे हुकासकट हे ओवून घ्यायचं आहे. हे असं, हे पहा, हे असं हुकासकट मी ओवून घेतलेलं आहे. तर हे बाजू झाल्यानंतर इथं जे दिसतंय तिथं आपल्याला आता दोन तीन वेळेस आपल्याला इथं असं ओवून घ्यायचंय. हे असं दोन ते तीन वेळेस, हे पहा, दोन ते तीन वेळेस मी ओवून घेतलंय. परत सरळ करायचं. ही जी बाजू आहे हे बघा, हे असं होतं, त्याच्यामुळं आपल्याला इथं पण आपल्याला दोन तीन टाके टाकून घ्यायचे. सुई बाहेर काढायची आणि परत रिटर्न आतमध्ये घेऊन हे पहा, हे हुकाच्या बरोबर आतून असं घेऊन परत आपल्याला सुई बाहेर काढायची. हे पहा या पद्धतीने. हे पहा, बघा तुम्ही इथं मी हुक आपलं हे करून बघतीये. हे बघा, पक्क आप एकदम लागलेला आहे हुक या पद्धतीने. आता हा धागा तोडायची गरज नाही आहे आपल्याला, आपण लगेच दुसरं हुक घेणार आहे. दुसरं हुक घेतल्यानंतर बरोबर परत त्या आपण जे मार्किंग केलेले तिथं बरोबर सरळ बोटाच्या साहाय्याने सरळ हुक घ्यायचा आहे. धागा तोडायची अजिबात गरज नाहीये. परत लगेच दुसऱ्या जसं आपण पहिल्या हुकाला केलं त्याच पद्धतीने असं ओवून घ्यायचं आहे आणि हा धागा असा सरळ करायचा आहे. हे पहा, परत एकदा ओवून घ्यायचं आहे. असं दोन तीन वेळेस करायचं आहे. शक्यतो करून पहिल्यांदा जेव्हा ओढता तिथं हे ताणून ओढायचं नाही, तर हे असं ताणल्या जातं. तर असं न ओढता बरोबर जेवढं तुमचं द दोन हुकाच्या मधलं मार्जिन आहे तेवढं घ्यायचं आहे आणि हे हुक बसवायचं. हे बघा, एक साईड झालेली आहे. नंतर दुसरी साईड बरोबर सरळ पकडून परत इथं पण दोन तीन टाक्याने आपल्याला हे करून घ्यायचं. हे बघा, हे असं खालची साईड झाली, आता परत वरची साईड त्याच पद्धतीने करून घ्यायची. हे पहा, हे पहा, तुम्ही बघू शकताय हुक आपले एकदम व्यवस्थित लागलेलं आहे. हे अशा पद्धतीने परत हा धागा तोडायची गरज नाही. परत आपण इथं परत हुक घेणार आहे आणि हुक परत इथं ठेवून बरोबर असंच सगळे हुक आपण असेच लावून घ्यायचे. हे पहा, असे या पद्धतीने मी हुक बरोबर लावून घेतलेले आहेत शेवटच्या हुकाला बरोबर. आता ही लावून झाल्यानंतर इथं बरोबर दोन तीन टाक्यांनी हे एकदम लॉक करायची आपल्याला हे, जेणेकरून धागा निघणार नाही. हे पहा अशी, आणि हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, असं या पद्धतीने आपले किती छान एकदम व्यवस्थित हुक लावून तयार आहे. तुम्ही या साईडला पण बघू शकता, अजिबात आपला धागा वगैरे अजिबात दिसत नाहीये. एकदम व्यवस्थित आपली हुक ही लावलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हुक लावली तर खूप सोपी पद्धत आहे ही हुक लावण्याची. अशा पद्धतीने तुम्ही हुक लावल्यानंतर अजिबात निघत नाही आणि त्याचा धागाही निघत नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर जर काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.